MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
सोलरपंप अनुदानाच्या नावाखाली फसवणूक करणाऱ्या आरोपीस अटक, 4 दिवसाची पोलीस कोठडी. सोलर पंपाचे अनुदान जमा करण्यासाठी जीएसटीची रक्कम बँक खात्यात जमा करायला सांगून 4,80,000 रुपयांनी फसवल्याची घटना घडली होती. या प्रकरणी मारेगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. अखेर फसवणूक करणाऱ्या यवतमाळ येथील पवन प्रमोदराव गौरकार यास अटक करण्यात आली. चिंचमंडळ येथे श्री समर्थ सद्गुरू ब्रह्मचारी महाराज यांचे वर्धा नदीला लागून 4 एकर जागेत संस्थान आहे. या ठिकाणी असलेल्या सौर ऊर्जा पॅनलची मुदत संपल्याने नवीन पॅनल बसवण्यासाठी दोन व्यक्ती येत असल्याची माहिती संस्थेचे माजी सचिव किशोर वैद्य यांनी कोषाध्यक्ष नरेश नामदेव जुमडे, राहणार डोंगरगाव यांना दिली. त्यानुसार 17 नोव्हेंबर रोजी दुपारी 3 वाजता दोन व्यक्ती माळे येथे येऊन जुमडे यांना भेटले. त्यातील एकाने आपले नाव कार्तिक गौरकार असे सांगितले. तुमच्या संस्थानला 1,03,000 रुपयांचे सौर ऊर्जा बसवण्यासाठी अनुदान जमा झाले असून त्याच्या जीएसटीचे 18,590 रुपये ऑनलाईन बँकेत जमा करा, तरच अनुदान तुमच्या खात्यात जमा होईल असे सांगून पैसे टाकायला लावले. त्यानंतर वेळोवेळी अशीच कारणे सांगून 15 डिसेंबरपर्यंत पैशांची मागणी करत एकूण 4,80,645 रुपये उकळले. मात्र सौर ऊर्जेचे कोणतेही अनुदान संस्थांच्या खात्यात जमा झाले नाही. याविषयी वारंवार विचारणा केल्यावर उडवा उडवीची उत्तरे देण्यात आली. फसवणूक झाल्याचे लक्षात आल्यावर नरेश जुमडे यांनी पोलीस ठाण्यात तक्रार दिली. या प्रकरणी पोलिसांनी फसवणुकीचा गुन्हा दाखल केला होता. या फसवणूक प्रकरणी 14 जानेवारीला पवन उर्फ कार्तिक गौरकार यास ताब्यात घेऊन न्यायालयात हजर केले असता 4 दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. याबाबत पोलीस निरीक्षक संजय सोळंखे यांच्या मार्गदर्शनाखाली PSI VB Jadhav अधिक तपास करीत आहे.